अंकली येथे लिंगायत कुंभार समाजाचा वधूवर मेळावा संपन्न. सांगली येथील अंकली फाट्यावर श्री लिंगायत कुंभार सेवाभावी संस्थेचे इमारतीमध्ये आज वधूवर मेळावा पार पडला. यामध्ये दोनशे वधूवर यांनी भाग घेतला होता. या वर्षीचा वधूवर मेळावा एक नाविन्यपूर्ण नाविन्यपूर्ण असा झाला. कोणताही सत्कार, कोणताही नेता यामध्ये नव्हता. फक्त वधूवर मेळावा आणि नवीन कार्यकारिणी यांची निवड एवढाच कार्यक्रम झाला. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील वधूवर व त्यांचे पालक यांनी भाग घेतला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किशोर कुंभार यांनी केले, तर प्रास्ताविक सोमनाथ कुंभार यांनी केले व स्वागत किरण कुमार कुंभार यांनी केले व मनोगत माजी नगरसेवक श्री राजेंद्र कुंभार यांनी मानले व सर्वांचे आभार लक्ष्मण कुंभार यांनी मानले. या कार्यक्रमासाठी बहुसंख्य समाज उपस्थित होता. कार्यक्रमाचे नियोजन एकदम योग्य रीतीने व चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी अध्यक्ष किरण कुमार कुंभार, कार्याध्यक्ष सोमनाथ कुंभार, उपाध्यक्ष लक्ष्मण कुंभार, सचिव दत्ता कुंभार, खजिनदार भारत कुंभार, ज्येष्ठ संचालक विठ्ठल मामा हिंगमिरे, बाळूमामा कुंभार, श्रीनाथ शालबिद्री, आप्पासाहेब कुंभार, संतोष कुंभार, किशोर कुंभार, महेश कुंभार, संजय कुंभार कोंडिंगरे, अमित कुंभार हुपरी, दत्ता कुंभार आष्टेकर व सर्व समाज बांधव यासाठी अतिशय कष्ट घेतले आहेत.
ह्या लोकांचे बायोडेटे बघितले तर त्याला प्रत्युत्तर कोण द्यायला तयार आहे? माझी सर्वांना विनंती आहे, जास्त पैसा, जास्त प्रॉपर्टी, जास्त शहरात राहणार म्हणजे सुखी, ही व्याख्या तुम्ही डोक्यात काढून टाका. ज्या वेळेला पंचवीस तीस पस्तीस वर्षापूर्वी लग्न होत होती, अतिशय विचारपूर्वक पूर्वीचे जुने लोक विवाह करत होते, लक्षात घ्या. आहे ना, आपल्या जवळचा मुलगा निर्व्यसनी नाही करतोय, एक दोन एकर शेती आहे, असू दे, चला होईल पुढं काय. आपली लग्न झाली त्यावेळेला काय परिस्थिती होती? अध्यक्ष तुम्ही आहे, दत्ता तुम्ही पण आहे. आपलं आपली लग्न झाली त्यावेळेला परिस्थिती अतिशय नाजूक होती. त्या परिस्थितीत सुद्धा आमच्या सगळ्या, आता मला काय म्हणायचं लक्षात येते तुम्हाला, यांनी आम्हाला समजून घेतलं, आमच्या खांद्याला खांदा लावला. तर आज तुम्हाला मुलगा शंभर टक्के वेल सेटलच पाहिजे हा हट्ट तुम्हाला कशासाठी पाहिजे? मुलगा स्वाभिमानी असेल, जर मुलगा कर्तबगार असेल, निर्व्यसनी असेल, पगार कमी जास्त असू दे पण डोळ्यासमोर असेल, थोडी शेती असेल आपल्या कुंभार. सर्वांचे फोटो घ्या.
विनोद. याच्यानंतर सुजित कुंभार नागस संचालकपदी आपली निवड झाली, त्याबद्दल आपले हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपल्या सेवेत येणार आहेत ही लोक. सागर संचालकपदी महेश सदाशिव कुंभार, सूरज कुंभार सावळज. इथून पुढे आमची बडबड तुम्ही ऐकल्याच आतापर्यंत, काही वेळेला ऐकायला मिळेलच, पण सूरज इथून पुढे तुमच्या सेवेत येईल अशी अपेक्षा करतो. अमर कुंभार हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अमित कुंभार इचलकरंजी सर्वांच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. अमित कुंभार इचलकरंजी सहर्ष स्वागत. अतिशय याच्यानंतरचं पद महत्व संवाद आणि कुठल्याही कार्यक्रमाची कार्यक्रमा पत्रिका त्यांचं सर्व समाजाच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत. याच्यानंतर
कार्याध्यक्षांना त्यांचा बुके देऊन सत्कार करतील.
कार्याध्यक्षपदी संजय कुंभार कोंडिगरे. आणि याच्यानंतर मी सर्व संचालकांना विनंती करतो, विनंती आहे आपण सगळ्यांनी मिळून सर्व मागच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा उभं राहायचंय आणि माईक ठेवून तर थांबा, फोटो काढू नका, मी पण येणार आहे.
कसबे डिग्रजचा रा राहणार आहे. आज माझी या समाजाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल ह्या सर्व ज्येष्ठ वाडीतले सर्व संचालकांचं मी खरंच अभिनंदन आभा आभारी आहे. आणि आजपर्यंत मी जी सेवा केली त्याचं मला आज हे फळ मिळालं आहे. आणि आज इथून पुढेही मला माझ्या याच्या आधी जसं काम केलं आहे तसंच मला इथून पुढे काम करण्याची शक्ती आणि बुद्धी मला ईश्वर ईश्वर देऊ दे आणि आपल्या स सर्व स समाज बांधवांचं आणि सर्व ज्येष्ठ मंडळींचं मला सहकार्य लाभू दे असंच एवढंच बोलतो आणि धन्यवाद.
सर्व कुंभार समाज बांधव यांना माझा सर्वांना नमस्कार. माझी या सचिवपदी निवड केली त्या निमित्ताने मी सर्वांना त्यांचा मी आभार मानतो. या कुंभार समाज समाजासाठी यापूर्वी सुद्धा आपण थोडीफार सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचंच फळ मला वाटते सर्वांनी मिळून अपेक्षा कोणत्याही पदाची नसताना मात्र जबाबदारी दिलेली आहे. एक उदाहरण सांगायचं म्हणजे आता आपल्या एस टी डेपोमध्ये काही प्रत्येक डेपोमध्ये काही नवीन गाड्या दिलेल्या आहेत. तशा नवीन गाड्या <laughs> नवीन व्यवस्थित डेपो चालावा, आपला कार्यकारभार चालावा यासाठी नवीन गाड्याची निवड निवड केलेली आहे. मात्र लगेच नवीन गाडी घेऊन कुठं लांब जाणं <laughs> लगेच काय आपल्याला जमेल, हळूहळू जमेल. पूर्वीचे जे ज्येष्ठ मंडळ आहेत त्यांच्या त्यांची सेवा, त्यांचं म्हणजे काम त्यांच्या मनानं लगेच काय आपल्या घरी उतरणार नाही. मात्र आपण निश्चितपणे प्रयत्न करण्याचा प्रयत्न करू अशा या निमित्ताने मी बोलतो आणि दोन.
अपेक्षा नसताना खरं म्हणजे अनपेक्षितपणे फार मोठी जबाबदारी आम्हाला आमच्या डायरेक्टर बॉडीने आम्हाला दिलेली आहे. निस्वार्थपणानं काम करत राहील आम्ही सर्वजण टीम सगळे. समाज कसा संघटित राहील, समाजातल्या काही अडीअडचणी असतील, सरकार दफ्तरी माणसे असतील किंवा समाज पुढे घेऊन जाण्यासाठी ज्या काही गोष्टी कराव्या लागतील नक्कीच ते आम्ही सगळे सगळे आताची नवीन टीम जुन्या टीमचा अनुभव घेऊन सर्वांना एक संघटित ठेवून पुढे जाण्याचा नक्की चांगला प्रयत्न करू. सर्वांचं सहकार्य असू द्या आणि समाजा संदर्भात कुठल्याही काही असतील, कुठल्याही पद्धतीच्या अडीअडचणी असतील, स्पष्ट बोलणं असावं हेच मी सर्वांना विनंती करतो. आणि एक दोन मिनिटात.
आपण उपस्थित होऊन दोन शब्द बोलतो किंवा भेटीगाठी घेतो असे संचालक मंडळ व माझे नवीन सहकारीपणा बाजूला ठेवून तुम्ही, आम्ही, आपण या शब्दाचा वापर करून परत एकदा आपला समाज एका छताखाली एकटवूया व स्वतंत्र या म्हणीप्रमाणे आपल्या समाजाचा उत्कर्ष तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून करूया एवढंच सांगतोय.
माझं बोलणं सगळं ऐकताय, पण आज जी आमच्यावर जी जबाबदारी संचालक मंडळाने दिलेली आहे ती मनस्वी आम्ही स्वीकारतोय आणि जे काही जबाबदारी आमच्यावर दिलेली आहे ती आम्ही खरोखर मनापासून स्वीकारतोय आणि ती पार पाडीन अशी ग्वाही सर्व टीम प्रमाणे देतोय आणि मी माझं मनोगत थांबवतोय. धन्यवाद.
कुंभार.
सावळच. एका मिनिटात मनोगत व्यक्त करणार आहे. अरे कोण म्हणतं माणसानं सोन्यासारखं असावं, पण मी म्हणतो माणसानं सोन्यासारखं नसावं. सोनं फक्त असतं तिजोरीत किंवा दागिन्यात. अरे माणसानं असावं तर परिसासारखं असावं. जिथं जावं तिथं लोखंडाची सोनं करावं, जिथं जावं तिथं लोखंडाची सोनं करावं. आणि श्री बसवेश्वर महाराजांच्या रूपानं या महाराष्ट्रात कुठेतरी सोन्यासारखं काम होऊन गेले. प्रथम त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. संत शिरोमणी श्री गोरोबा काका यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि माझ्या मनोगताला सुरुवात करतो. खरं तर म्हणलं तर या संचालक बॉडीमध्ये सर्वात ज्युनियर असणारा संचालक म्हणजे मी आहे.
एकमेकाच्या विचारांना प्रत्येकाला न्याय देऊ. जाता जाता इतकंच सांगतो, याच्यानंतर आपण जानेवारी महिन्यात हळदी कुंकवाचा एक कार्यक्रम घ्यायचा आपण एक डोक्यात आहे. त्यामध्ये महिला संघटना सुद्धा आपण केली तर महिला सुद्धा आज आम्ही मुद्दाम बघा फोटो पूजन गेली पंचवीस वर्ष झाले, ह्यो आला तेव्हा नाही म्हटलं, माझा हट्ट होता काय नाही महिला पुढे येऊ द्या, महिलांनी करू द्या. तर इथून पुढे महिलांची सुद्धा संघटना आपण चांगल्या पद्धतीने करणार आहोत.